किरण कुमार कबाडी यांची स्थानिक गुन्हा शाखेच्या पोलीस निरीक्षकपदी नियुक्ती. दिनेश आहेर यांची नियंत्रण कक्षात बदली. जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हा शाखेच्या पोलीस निरीक्षकपदी किरण कुमार कबाडी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तर विद्यमान पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांची नियंत्रण कक्षात बदली करण्यात आली आहे. या नियुक्तीचा निर्णय नुकत्याच पार पडलेल्या जिल्हास्तरीय पोलीस आस्थापन मंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. बैठकीला मंडळाचे अध्यक्ष, सचिव तसेच सदस्य अधिकारी उपस्थित होते. बैठकीनंतर अधिकृत आदेश काढण्यात आले. कबाडी यांचा कार्यकाळ यापूर्वी अनेक ठिकाणी प्रभावी राहिला असून त्यांच्या नियुक्तीमुळे स्थानिक गुन्हा शाखेच्या कामकाजाला अधिक गती मिळेल असा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे. दरम्यान दिनेश आहेर यांनी नियंत्रण कक्षात कारभार स्वीकारण्यासाठी नवीन पदस्थापनेनुसार तयारी सुरू केली आहे.